पी न्यूज सर्वसामान्य बुलढाणा डॉक्टरची छेड काढल्या प्रकरणी भूलतज्ञ लपडे बाज डॉक्टर अविनाश सोळंके कवर विनयभंगासह विविध डॉ पीडित डॉक्टर तरुणीच्या तक्रारीवरून गुन्हे दाखल करण्यात आले आहेत चौदा मे रोजी पीडित डॉक्टर तरुणीची स्त्री रुग्णालयातील भूलतज्ञ डॉक्टर अविनाश सोळंकेने छेडछाड केली होती प्रशिक्षणार्थी तरुणी डॉक्टरने डॉक्टर सोळंकीची तक्रार स्त्री रुग्णालय प्रशासन व जिल्हा शल्य चिकित्सांकडे दिली होती दरम्यान विशाखा समितीच्या चौकशीत डॉक्टर सोळंके हा दोषी सिद्ध झाल्याने त्याला निलंबित करण्यात आले आहे तर बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे दिनांक एकोणतीस तारखेला रात्री बावीस बावीस वाजता पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे अपराध क्रमांक चारशे सदोतीस पब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे चौपन्न तीनशे चौपन्न ड बादवीप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे सदर गुन्ह्याची हकीकत अशी याप्रमाणे आहे की, की यातील स्त्री रुग्णालय येथे कार्यरत असलेले युवती तरुण डॉक्टर जे ट्रेनी आहेत त्यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकारी डॉक्टर अविनाश सोळंके यांच्या विरुद्ध त्यांनी विनयभंग केल्याची फिर्याद दिलेली आहे सदर गुन्हा दाखल झालेला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे